नमस्कार, अन्न हे पुर्णब्रम्ह या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता उन्हाळ्यामध्ये थोडे भाजीचे प्रॉब्लेम्स येतात, भाज्या कमी येतात आणि खूपच महाग असतात. तर अशा वेळी काय करावं डब्यासाठी असं वाटतं. तर त्यासाठी मी ही खूपच छान भाजी केली आहे आज, सांडग्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. ही मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी हे वाटीभर सांडगे घेतलेले आहेत. आता यामध्ये मी हे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेल टाकून आपल्याला आता हे सांडगे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 5 ते 6 मिनिट सांडगे भाजून घ्यायचे आहेत. याला थोडेसे सोनेरी रंग यायला लागला की आपल्याला हे सांडगे काढून घ्यायचे आहेत. सोनेरी रंगापर्यंत आपल्याला हे सांडगे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं सोनेरी रंगापर्यंत आपले सांडगे भाजून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊयात. काही भागात याला वडे म्हणतात तर काही भागामध्ये याला सांडगे म्हणतात. हे मी वडे काढून घेतले आहेत. या कढईमध्येच आपल्या आता फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. हे मी त्याच कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहेत. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर ही मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही याला ठेचूनसुद्धा लसूण घेऊ शकता, पण मी चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता आपला लसूण सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आपला लसूण व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता हा मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेते. आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हा मी काळा मसाला घरचा घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आपल्या गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. आता एखाद मिनिट परतल्यानंतर आपल्याला हे जे सांडगे आपण भाजून घेतलेले होते ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला मसाल्यामध्ये हे सांडगे आपल्याला एखाद दीड मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं आपण यामध्ये मसाल्यामध्ये हे सांडगे परतून घेऊयात. 1-1.5 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये मी हे गरम पाणी टाकून घेते. आपल्याला या भाजीसाठी गरमच पाणी वापरायचं आहे. तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीने करू शकता आणि त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. मला एकदम सुकी अशी भाजी करायची आहे, त्यामुळे मी हे अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. जर तुम्हाला रश्श्याची हवी असेल तर तुम्ही थोडं जास्त एखादं ग्लास पाणी टाकू शकता. आता ही भाजी बारीक गॅसवरती आपल्याला 5 ते 6 मिनिट मस्त अशी शिजवून घ्यायची आहे, कारण सांडग्याची साईज थोडी मोठी असल्यामुळे हे आपल्याला एवढं शिजवायला लागतंच. यामध्ये मी हे आपल्या पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीसोबत, भाताबरोबर कशासोबतही खाऊ शकता. आता यावरती मी झाकण ठेवून ही भाजी मी 5 ते 6 मिनिट बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहे. आता यावरती मी हे झाकण ठेवून मी ही भाजी शिजवून घेणार आहे. हे मी 3 ते 4 मिनिटानंतर मी काढून पाहते. थोडंसं पाणी राहिलेलं आहे आपल्या भाजीमध्ये, म्हणजे आपली भाजी आणखीन 1-2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि थोडीशी मी भाजी आणखीन थोडीशी परतून घेतलेली आहे. पाणी आपल्या भाजीला थोडंसं कमी पडलेलं आहे, मी परत अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत मी 1-2 मिनिट ही भाजी शिजवून घेणार आहे. आता आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे. 1-2 मिनिटानंतर ती हे पहा, तुम्ही पाहू शकता, मी हे काट्याने तुम्हाला दाखवते. मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. एकदम मस्त असं आपल्या भाजीला चहूबाजूने तेल सुटलेलं आहे. आता आपली भाजी एकदम तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.